बघा, एका लंब वृत्तचितीच्या तळाची त्रिज्या पाच सेंटीमीटर आणि उंची चाळीस सेंटीमीटर आहे सर, तर तिचे एकूण पृष्ठफळ काढा असा प्रश्न. लंब वृत्तचित्तीचं एकूण पृष्ठफळ काढायचं कसं? लंब वृत्तचित्तीचं काय तर एकूण हे काही सूत्र असतात, हे पाठ करा. एकूण पृष्ठफळ कसं काढतात त्याचं एक सूत्र आहे दोन पाय आर आणि कंसामध्ये आर अधिक एच अशी योजना. या पायची किंमत बावीस सप्तमांश असते हे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. हे आर म्हणजे रेडियस इथं दर्शवला, त्रिज्या पाच सेंटीमीटर, रेडियस म्हणजेच त्रिज्या, आणि हे जे एच आहे सर, या एचला हाईट अर्थात उंची चाळीस सेंटीमीटर. सूत्रामध्ये आर एचच्या ठिकाणी ह्या गोष्टी मांडत उत्तराप्रत पावलं टाका. दोन सोबत गुणीला पाय, पायची किंमत बावीस सप्तमांश सोबत गुणीला आर आहे, आर म्हणजे पाच, कंसामध्ये आर अधिक एच म्हणजे पाच अधिक चाळीस का मांडले तर त्रिज्या पाच उंची चाळीस आहे. हा गुणाकार तुम्ही करू शकता लेकरांनो. बावीस दोन्ही चौवेचाळीस छेदस्थानी सात सोबत गुणीला पाच, इकडं याच्यासोबत गुणीला कंसातील बेरीज पंचेचाळीस. लेकरांनो लक्ष द्या, म्हणजे आता हे चौवेचाळीस गुणीला पाच सोबत गुणीला हे पद आहेत आणि याला भागीला सात आहेत. हा संपूर्ण अंशातील गुणाकार नऊ हजार नऊशे, याला भागीला परत सात आणि हा भाग जातो लेकरांनो चौदा चौदा पॉईंट अठ्ठावीस या पद्धतीने. हे एवढ्या लवकर केलं कसं काय क्रिया, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. दिवसभरामध्ये असंख्य लेकर लेकर प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटपलेलं असते, त्या कारणामुळे. तिचं एकूण पृष्ठफळ किती सर, तर त्याचं उत्तर एक हजार चारशे चौदा पॉईंट अठ्ठावीस चौ सेमी हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. कशासाठी तर मी वेळोवेळी अपलोड केलेल्या प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, तुम्हाला घवघवीत यश मिळावं.
गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावे, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी प्रसारित करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधीच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पडून जाईल सर, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हे तुम्हाला सुद्धा कळते. गणितामध्ये सरावाला फार महत्त्व असते लेकरांनो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणलं तरी चालेल. ओके, वृत्तचित्ती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.